नमस्कार शिक्षक मित्रांनो, शैक्षणिक माहिती मिळविण्यासाठी आपल्या prahar news या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
नमस्कार शिक्षण मित्रांनो, मी अंजली. आपण जर नवीन असाल तर आताच prahar news या यूट्यूब चॅनलला लगेच सबस्क्राईब करा. शैक्षणिक बातम्यांसाठी अपडेट रहा. पाहूया संपूर्ण बातमी. थेट मंत्रालयातील पाठपुरावा अपडेट. येत्या मंत्रिमंडळ बैठकीत निर्णय होणारच. आज दिनांक चार ऑक्टोबर रोजी सकाळपासून माननीय आमदार ज्ञानेश्वर म्हात्रे साहेब, माननीय अभ्यंकर साहेब, ॲडव्होकेट तुकाराम शिंदे साहेब यांच्यासह शिक्षक समन्वय संघाचे समन्वयक यांनी मंत्रिमंडळ बैठकीच्या पार्श्वभूमीवर मंत्रालयीन पाठपुरावा केला. यामध्ये माननीय श्री मंगेश शिंदे साहेब यांची भेट घेऊन टप्पा अनुदानाची फाईल राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीत येईल का या संदर्भात चर्चा केली. यावेळी समजले की शिक्षण विभागाकडून सदर विषयावर चर्चा करण्यासाठी पूर्ण तयारी असून काळजी करण्याचे कारण नाही. आज शिक्षक हिताची भूमिका माननीय शिक्षण मंत्री दीपक केसरकर यांनी घेतील असे समजले. शिक्षक आमदार ज्ञानेश्वर म्हात्रे साहेब यांनी सदर विषय मंत्रिमंडळ बैठकीत येण्यासाठी स्वतः मंत्रालयाच्या पाचव्या, सहाव्या, सातव्या मजल्यावर सातत्याने धावपळ केली व राज्याचे मुख्यमंत्री व उपमुख्यमंत्री यांच्याकडे आझाद मैदानावर मागील पन्नास दिवसापासून शिक्षकांचे आंदोलन सुरू आहे. आपण शिक्षक हिताचा निर्णय आज केला पाहिजे ही विनंती केली. तसेच वेळोवेळी घडणाऱ्या सगळ्या घटनांवर आमदार साहेबांनी बारकाईने लक्ष ठेवून दिवसभर या विषयासंदर्भातला बारकाईने पाठपुरावा केला. यावेळी ॲडव्होकेट तुकाराम शिंदे साहेब यांनी मंत्रिमंडळाच्या बैठकीच्या वेळेस मैदानातील बरेचसे शिक्षक मंत्रालयमध्ये सातत्याने येत असल्याने कामात विनाकारण व्यत्यय येत असतो म्हणून नाराजी व्यक्त केली. त्यामुळे समन्वयकांनी काळजी घ्यावी असे सूचित केले आहे. मंत्रिमंडळ बैठकीवेळी उपस्थित सर्वांची स्थिती ही अत्यंत चिंताजनक होती. बैठक बऱ्याच वेळ चालली, लवकर निर्णय येत नाही यामुळे उपस्थित सर्वांचे मन हेलावून गेले होते. त्यात बऱ्याच बांधवांचे फोन येत होते, त्यामुळे सर्वांचेच मन अस्वस्थ होत होते. बैठक संपल्यावर आपल्या टप्पा वाढीबाबत कोणता निर्णय झाला, कसा झाला, का झालाच नाही या प्रश्नांनी काहूर माजले होते. यास्तव आमदार महोदय आणि समन्वयक यांनी ठरविले की माननीय शिक्षण मंत्री साहेबांची भेट घेऊन माहिती घ्यावी. त्यानुसार बालभवन चर्नी रोड येथे जाण्याचे ठरले. त्यानुसार संध्याकाळी बालभवन चर्नी रोड येथे शालेय शिक्षण मंत्री माननीय दीपकजी केसरकर साहेब यांची आमदार ज्ञानेश्वर म्हात्रे साहेब यांनी भेट घेऊन उपस्थित शिक्षकांचे समाधान केले. यावेळी माजी आमदार दत्तात्रय सावंत, आमदार श्रीकांत देशपांडे साहेब तसेच मोठ्या संख्येने शिक्षक उपस्थित होते. यावेळी शालेय शिक्षण मंत्री यांनी शिक्षकांना सांगितले की काल मी आझाद मैदानातील आंदोलक शिक्षकांना बोललो होतो की तुम्हाला न्याय देण्यासाठी माझी भूमिका मंत्रिमंडळाच्या बैठकीत मी घेईन. त्या पद्धतीने आज शिक्षकांना न्याय दिला पाहिजे यासाठी तुमची बाजू लावून ठेवली. या बाजूचा समर्थन करीत राज्याचे लोकप्रिय संवेदनशील मुख्यमंत्री माननीय एकनाथजी शिंदे साहेब यांनी शिक्षकांच्या प्रश्नात आपल्याला कोणतेही राजकारण करायचं नाही.
शिक्षक हित जपायचं आहे, त्यामुळे टप्पा अनुदानाच्या फाईल संदर्भात निर्णय देण्यासाठी त्यब्बत कार्यवाही तात्काळ पूर्ण करा अशा सूचना केल्या. यावेळी राज्याचे उपमुख्यमंत्री माननीय देवेंद्र फडणवीस साहेब यांनी देखील शिक्षकांच्या प्रश्नासाठी जास्त खोलात न जाता हा प्रश्न आपल्याला शिक्षकांना डोळ्यासमोर ठेवून मार्गी लावायचा आहे. यासाठी जे काय नियोजन करता येईल त्यासाठी आपण तयार आहोत. त्यामुळे फायद्यासाठी होणारा विरोध होणार नाही. एकंदरीत जवळपास राज्याचे मुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्री हे शिक्षकांना न्याय देण्याच्या भूमिकेमध्ये आलेले आहेत. येणाऱ्या मंत्रिमंडळाच्या बैठकीत याबद्दलचा शासन निर्णय व्हावा यासाठी स्वतः शालेय शिक्षण मंत्री यामध्ये खात्याचे पालक म्हणून लक्ष घालत आहेत. त्यामुळे पासष्ट हजार शिक्षकांचे प्रामाणिक प्रयत्न नक्कीच फळास येतील. तुर्तास इतकेच, अशी माहिती ॲडव्होकेट श्री तुकारामजी शिंदे, संस्थापक अध्यक्ष, महाराष्ट्र राज्य कुणबी मराठा संघटना यांनी दिली आहे. आपण जर नवीन असेल तर आताच prahar news चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. शैक्षणिक बातम्यांसाठी अपडेट रहा. धन्यवाद.
नमस्कार शिक्षक मित्रांनो, शैक्षणिक माहिती मिळविण्यासाठी आपल्या prahar news या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.